नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत पैशाची लयलूट,नंदुरबारमध्ये शिक्षकांना पैसे देताना व्हिडिओ व्हायरल. नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक नीतिमत्तेला फाट्यावर बसवणारी ठरली आहे. या निवडणुकीत अपक्षासह एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. शिक्षक मतदारसंघात उभ्या असणाऱ्या उमेदवारांनी ही निवडणूक अत्यंत खालच्या स्तरावर नेऊन ठेवली आहे. लोकशाहीच्या पवित्र प्रक्रियेत बाजारूपणा आल्याचे दिसून आले आहे. नंदुरबार शहरातील एका शाळेजवळ अपक्ष उमेदवाराच्या प्रतिनिधींनी शिक्षकांना चक्क पैसे देत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत एका उमेदवाराचे प्रतिनिधी शिक्षकांना बोलावून मतदान करण्याच्या बदल्यात पैशाचे पाकिट देताना दिसत होते. त्यामुळे पैशाच्या जोरावर जिंकणाऱ्या उमेदवारांनी ही निवडणूक लोकशाहीला काळीमा फासणारी ठरवली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.